नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire. आजच्या या व्हिडिओमध्ये मी फळबाग लागवड योजना 2025-26बद्दल बोलणार आहोत. तर या मित्रांनो, याच्यामध्ये जे आवश्यक कागदपत्र लागणार आहे, पात्रता काय आहे, अनुदान रक्कम किती येणार आहे आणि याचा शासन निर्णयाची प्रत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरू करूया, कुठेही स्किप न करता पहा मित्रांनो. चला सुरू करूया व्हिडिओ. मित्रांनो, शेती करणाऱ्या प्रत्येक शेतकरी बांधवाला वाटते की आपल्या उत्पन्नात वाढ व्हावी व उत्पन्नात वाढ होण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र सरकारने भरपूर योजना दिल्या आहे, ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी योजना आहे ती फळबाग लागवड योजना आहे, जी 2025-26साठी आता योजना आपल्यासाठी एक खरंच वरदान ठरणार आहे. तर याचं जे पूर्ण नाव आहे ते भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, म्हणजे पारंपरिक शेतीनुसार बागायती शेतीकडे वळण्यासाठी सोपी व आर्थिकदृष्ट्या फायदेशीर. मी स्वतः ग्रामीण भागातील एक शेतकरी असल्यामुळं मी या योजनेचा लाभ स्वतःसुद्धा घेतला आहे. तर मित्रांनो, चला सुरू करूया हा व्हिडिओ. तर याचे उद्दिष्ट जे आहे ते उद्दिष्ट याचे आपल्या शेतकरी बांधवाचे उत्पन्न दुप्पट तिप्पट वाढवून रासायनिक व सेंद्रिय खताचा योग्य वापर करून जमिनीचे आरोग्य सुधारणे आणि निर्यातीसाठी उच्च प्रतीचे फळ उत्पादन करणे हा योजनेचा भाग आहे. तर याच्यात शासनाने 104 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला आहे 2025-26साठी. त्यातून जवळपास 50,000 हेक्टर क्षेत्र फळबाग लागवडीसाठी आणण्याचे लक्ष्य यावर्षीचे सरकारचे आहेत. मित्रांनो, या योजनेत डाळिंब, आंबा, सीताफळ, संत्रा, मोसंबी, लिंबू यासारखी प्रमुख फळपिकांसाठी हेक्टरी अनुदान मिळते. तर डाळिंबासाठी एक उदाहरणार्थ आपण पाहू, डाळिंबासाठी 50,000पर्यंत अनुदान आहे, ज्याची उच्च निर्यात क्षमता आहे आणि ज्याचे जास्त उत्पन्न होते. आंब्यासाठी 40,000 रुपयापर्यंत अनुदान आहे, सीताफळासाठी 30,000 रुपये, संत्रा व मोसंबीसाठी 45,000 आणि लिंबूसाठी 35,000 रुपये अनुदान आहे. नवीन अपडेट म्हणजे खतासाठी 100% अनुदानसुद्धा आपल्याला मिळते, ज्यामुळे जमिनीची सुपीकता राखली जाते आणि उत्तम उत्पादन मिळते. फळबाग लागवड योजनामध्ये अंतर्गत लागवडीनंतर खताचा खर्च शासन उचलते, तज्ज्ञाकडून मोफत मार्गदर्शन मिळते, उच्च प्रतीचे रोपे उपलब्ध होतात, मजुरीवरील सहाय्य वाढते, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया पारदर्शक आहे. पात्रता म्हणजे महाराष्ट्रातील लहान किंवा मध्यम शेतकरी यांची जमीन राज्यात आहे. अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहे मी तुम्हाला सांगणार आहोत. अर्ज प्रक्रिया खूप सोपी आहे. आपला जे शेतकरी बांधवाचं पोर्टल आहे महाडीबीटी पोर्टल, ज्याच्यामध्ये महाडीबीटी पोर्टलमध्ये आपल्याला नोंदणी करायची आहे, प्रोफाईल तयार करायची आहे, त्याच्यानंतर आपल्याला आवश्यक कागदपत्रे अपलोड करायची आहे, फळपीक निवडा आणि अर्ज सबमिट करा. त्यानंतर मंजुरीनंतर 75 दिवसाच्या आत आपल्याला लागवड पूर्ण करायची आहे. कागदपत्रामध्ये आपल्याला आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक पासबुक प्रत आणि फोटो आवश्यक आहे. कृषी विभागाचे अधिकारी तपासणीसाठी येतील आणि याचा ऑनलाईन अर्ज 1 जून 2025पासून सुरू झाला आहे. याची अंतिम तारीख 30 ऑक्टोबर 2025 ही आहे. या योजनेचा दीर्घकालीन उत्पन्नाचा स्रोत देते, जमिनीचे आरोग्य सुधारते, शासकीय मदतसुद्धा मिळते आणि याच्यामध्ये फळबाग लावणं हे सर्वात प्रॉफिटेबल बिझनेस राहू शकतो. तर मित्रांनो, फळबाग योजना आपण अवश्य घ्या.